बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक रंगराव बापू पाटील लिखित कथा पलायन. पोळ्या करतीस काय ग? दीपू पाटावर बसत आपल्या बायकोला म्हणाला. कशाच्या पोळ्या? कशाच्या असत्यात ते नव्ह, पुरणाच्या का शिऱ्याच्या? अगं अंड्याच्या ग. पण अंडी कुठं आहेत घरात? आत्ता इतक्यात घेऊन येतो बघ. आजच्या दिवस खावा भाकरी कशाबर तरी. खुळी काय शानी? मीच आणि खुळी होई. आवरतवर आलो अंडी घेऊन. तो घराच्या पायऱ्या उतरून रस्त्यावर आला. त्याचं घर गावाबाहेर एका कोपऱ्यात होतं. तो रस्त्यावर येऊन उभा राहिला. आईला कंच्या दुकानात जावावं? तिथं जवळपास एकही दुकान नव्हतं. थेट वरती पांदी पांदीनं गेलं पाहिजे. तिकडं बारपाट्याच्या आडाजवळ आकारामाचं दुकान होतं. आकाराम आता आहे का नाही कुणास ठाऊक. त्याच्या दुकानात जाऊन आता लई वर्ष झाली, पण त्याची पोरं तरी असतीलच की. तो झटाझटा तिकडं निघाला. नुकतीच सूर्यानं डोंगराआड बुडी मारली होती. रोजच तो अशी बुडी मारतो. त्याचं कामच ते, उगवायचं मावळायचं, मग तुम्ही काय बी करा. त्याचं काम ठराविक. तुम्ही त्या वेळेचं काय काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं. सूर्य काय सांगत बसतोय, ही वेळ आहे आणि तुम्ही आहात, ज्याचं त्यानं बघून घ्यावं. तो थेट पांदीनं निघाला. मागनं बैलगाड्या येत होत्या. चाळ वाजत होतं. शेरडं पांदीनं निघाली होती. त्यांच्या गळ्यातलं घुंगूर वाजत होतं. कोकरं तिच्या मागनं उड्या मारीत निघाली होती. डोक्यावर जळणाची पाटी घेतलेली बाई शिळीला छपाटीनं रस्त्यावर हानीत तिच्या मागनं पळत होती. ए तुला घातली कुठं? दीपून तिला विचारलं. पुढं काय? तर बघा की आधीच उशीर झालाय, त्यात ही बया कशी करते बघा. तुम्ही कुठे दुळा? जरा अंडी घेऊन येतो. जरा जरा म्हणजे पाचा. कोण पाहुणा आलेत काय? नाही, आपल्यालाच खायला. वहिनी बऱ्या आहेत काय? तिला काय धाड भरली या? नव, पांदीनं जाता येता दिसायच्या, आता बरेच दिवस झालं दिसल्या नाही त्या. आणि तुमची पोरगी घावली का? नाही अजून.
आत्ता काय करायचं? शिर्डी पुढं गेली म्हणून ती तशी झपाट्यानं पुढे गेली आणि इकडे तिकडे पळणाऱ्या शिर्डीला म्हणाली, ए तिरी, ए तिरी, तुला घातली. कशात? दीपू तिच्या मागोमाग होताच. आता कंच्या दुकानात? इकडं जवळ एखादं दुकान नाही काही? हाय की, पर ते वर चढून जायला लागतंय चिवट्याच्या वाड्यावरनं. तिकडं गेली की बल्ल्या झालाच. का? उगच माणसं प्रश्न विचारत बसत्या ती. आणि इकडं नाही वई? इकडं माणसासनी सवड कुठं हाय? कवा घरला जाईन असं झालेलं असतंय. मग मला कसं विचारलं? असं कवचितच, ज्याचं त्याला पुरं झालेलं असतंय. रानातल्या कामानं बिजमी झालेली असती, त्यो कशाला कुणाची पंचायती करील? वय आकाराम हाय का हो अजून? त्यो बारपड्याच्या आडापासला दुकानदार त्यो अजून हाय वय? चांगली 80 झाली होती की त्याला, आणि आटापला. कशानं? आव वय झालं होतंच की, त्या ते तरुणपणीतलं दारूचं व्यसन, बायांच्या भानगडी. काय सांगताय? अव एक हाय काय? वाटत नाही तसं. हितच माणसं फसत्या ती. वय जाऊ का? घर आलं माझं. रानात जाता येता येत जावा की तिच्याकडे बसाय. कुठली सवड मिळतीया? ही कामाची लाईन मागं असतीया. जरा उशीर झालेला त्यासनी खपत नाही. का बरं? आता तुम्हाला काय सांगू, ते काय उभ्या उभ्या सांगण्यासारखं तरी हाय काय? आणि ती वळली. शिर्डी मागणं बोळात पशार झाली. तो विचार करीत निघाला आणि त्यानं मग कसं तरी आकारामाचं घर गाठलं. तर आकाराम खुर्चीवर बसून माल विकत होता. गोरा पान आकाराम, पांढरे शिपूर कापड, गिरायकावर खवळून बोलत होता. दीपू रस्त्यानं वर गेला. त्यानं आकारामला पाहिलं आणि म्हणाला, आकाराम भाऊ, अंडी सतार द्या. तसा खुर्चीवर बसला तो चमाकला. दीपूकडं डोळं फाडून पाहू लागला. मग काहीही न बोलता त्यांना अंडी दिली. केवढ्याला? 5 रुपयाला एक. हा, सुताराच्या दुकानात तर 4 रुपयाला एक देते. दीपू आता दुकानात उभा होता. आकारामकडे तो शंकेनं पाहत होता. आईला म्हातारा आकाराम पुन्हा 25च्या तरुणागत दिसायला लागलाय काय?
का जवळ तालीम हाय बारपाट्याची, त्यात जायला लागला काय? तो आकारामला म्हणाला. सुताराच्या दुकानात 4 रुपयाला एक आणि तुझ्या दुकानात 5? गावातल्या गावात शो फरक? अरे तिथं घ्या जावा की मग, का आम्ही काय तुमच्यावर जोर केला आहे इथंच घ्या म्हणून? अरे तसं नव्ह, ह्यो व्यवहार आहे. ते काय नाही, 5 रुपये तर 5. अहो अहो त्यात मिळतंय किती? अंडी नासकी निघाली की आम्हालाच भुर्दंड बसतो या. बघून आणायची. ते नाही येत आम्हाला वळख आहे. हे बघा असं करायचं. दीपून त्याच्या हातातलं अंड घेतलं, मुठीत धरलं आणि ते मूठ उजेडाकडे करून त्यातनं त्यानं बघितलं. नासकं असलं तर पड्याला काय सुधीक दिसत नाही, चांगलं असतं तर अंड्यात तांबडा प्रकाश पडून आतलं डील सुधीक दिसतं. दीपून अंडी घेतली, दुकानातून बाहेर पडला, घराकडे निघाला. बैलगाडीचा धाड धाड आवाज आला. दीपू एका कडेला उभा राहिला. मंगली तशीच रस्त्यानं निघाली होती. गाडीचा आवाज आल्यावर तिनं एकदम मागं बघितलं. थोडक्यात म्हणजे गाडी तिच्या अंगावरच येत होती. गाडीच्या खोंडाच्या तोंडाला फेस आला होता. भुईमुगाच्या येलानं गाडी भरली होती. खाली शेंगांची पोती होती. अंधा बारपटे गाडीच्या दांड्यावर उभा राहून गाडी पळवत होता. बैलांच्या अंगावर चाबूक ओढत होता. मंगलीला बघून तो म्हणाला, ये बाई, तुला गाडी आलेली दिसतेय का नाही? ती गरकन मागं वळली, गडबडनं बाजूला झाली. रावसाहेब, मला ओळखलं नाही सा वय? मंगू, तू आहेस वय? वय, माणसं वळकना ती म्हणा की आता. अगं ह्या अंधारात दिसतंय काय? आंधळ कशानं झालं सा? रोजच्या बघण्यातली माणसं तुम्हाला वळकना ती म्हणजे काय म्हणायचं काय? नाही ग, खरीच ओळखली नाहीस तू. आणि मग गाडी तशीच पळत पुढे गेली. अंधा खडा उभा राहून गाडी पळवीत होता. बाजूला वा, बाजूला वा, कोण गावला गाडी काढली तर आम्हाकडे काय नाही. तोच ज्ञानू मास्तर गाडीच्या उलट दिशेनं चालत यायला लागले होते. अरे अरे अंधा काय हे, जरा बेतानं पळीव की गाडी, एखादं गावलं गाडी काली म्हणजे केवढ्याला पडल. गुरुजी, माणसासनी भ्यान आहे बघा, गाडीचा एवढा आवाज येणार होय त्यासनी. शिवाय बैलांच्या गळ्यात चाळ बी आहेत की.
अरे कोण तुझं चाळ ऐकतय? माणसं कसल्या तरी विचारत असल्या ती. त्यातच दिवसभर रानात राबून त्यांचं चित्त थाऱ्यावर राहिलेलं नसतंय. आणि मग गाडी तशीच पुढं पळत गेली. बारपड्याच्या आडाजवळ एक मोठा चढ होता. चढ संपताच बैलाने गाडी अगदी भिंगरी घेत पळवली. दुकानदार दीपूवर खवाळला. खरं तुम्हाला अंडी घ्यायची आहेत का? मला माझं दुसरं गिऱ्हाईक बघू द्या. बरं दे 7 अंडी. दुकानदारानं अंडी दिली. त्यानं प्रत्येक अंडा हातात घेतलं. मुठीत धरून लाईटकडे तोंड करून अंडी नासकी आहेत काय बघितलं. मग पैसे दिले आणि तो बाहेर पडला. तर खालतीकडून पांधीनं रानातल्या माणसांचा लोंबाडा येत होता. शेळ्या, मेंढ्या, गाया, म्हशी, सायकली, सायकलीच्या कॅरेजवर आडवा वैरणीचा बिंडा. तो वाटेनं वरडत होता, वाटत ना दुरा, वाटत ना दुरा. अरे घंटी वाजव की, काय वाटेत ना दुरा म्हणून सायकल कशाला पळवतोस आहे? घंटी असल्यावर वाजवली नसती काय? मग लेका ब्रेक आपटायचा, म्हणजे ब्रेक लावायचा आणि खाडकन सोडायचा. मग तो खाटखाट आवाज ऐकून माणूस भिवून बाजूला सरतय. समजलं? ओरडलेलं त्याला ऐकू येईना आणि माझ्या ब्रेकचा आवाज त्याला ऐकू यायचा होई. दीपू घरात आला. इतका का उशीर? अग वाटणं मांदाळ गर्दी. बरं अंडी तेवढी फोडून द्या. दोन दोन अंड्यांची एक एक करू का? काय एका एका अंड्याची एक? कसं बी कर, पर चांगल्या कर म्हणजे झालं. आई मला 2 पोळ्या. आधी एक एक खावा. आई अक्का कवा यायची? येईल उद्या. खरं? वय. आईशा, आमची अक्का येणार, आमची अक्का येणार. पोरग सूर धरून तालात म्हणू लागलं. त्याचवेळी दीपूनं बायकोकडे चमत्कारिक नजरेनं बघितलं. बायकोनेही त्याच्याकडे बघितलं. मग दोघांनीही खाली नजर केली. बरं झालं का? वाढ आता. प्रत्येकाला एक एक पोळी वाढली. पोरं जेवायला बसली. झाली का चांगली? लई बेस्ट. अगं दुकानाला जाताना मला एक बाई भेटली. तिला नाव गाव काय आहे का नाही? अगं ती ही ग वकारवाल्याची ताईनी. बरं मग किती लबाड असेल जात. तो जेवता जेवता बोलू लागला. आई तोंड भाजलं, पाणी पाणी पाणी. पोरग हात हलवायला लागलं. भाड्या पाणी घेऊन बसायला काय झालं? तिखट किती केली आज? अरे बिन तिकटाची त्यासनी जाईत नाही आणि तिकटाची तुला. सर्वजण जेवायला लागले. काय झालं त्या तानीचं काय म्हणत होतासा? लई लबाड बर का. पण झालं काय? मला म्हटली आकाराम दुकानदार मागच मेला. मग होता की अगं त्यो दुकानात. त्यो कसा असेल? आता मी बघितलं त्याला दुकानात तर त्याचं भूत असेल. अगं खरंच की, उगाचच काहीतरी बोलू नका. हाय की त्यो तिथं. अव मेला म्हणत्या ती, मी बी ऐकल्यागत वाटतंय नी. मग काय भूत होतं त्याचं काय काय तिथं? काय बोलताय? होय की अगं, साईन संगीत त्याच्यागत आणि आता तरणा बाण दिसत होता, पहिल्या गत गोरा पान. कोणीतरी दुसरा असेल. मला एवढं ओळखना बाई. बरं पुळी आहे का आणखी एक? आता ती पुरासणी असू द्या, तुम्हाला पुरली नाही ती भाकरी संग? पुरली की. मग आता नुसती पुळीच खायची मनात आलत. मी बी त्या आकारामागत सनसनीत होतो. मग अंडी जरा कमी जास्त आणायची नाहीत काय? चांगली सताट आणली होती की. तुम्हाला पोरासनी वाढून आता दोन उरल्या त्या पोळ्या, त्या बी आता अनेक पोरं मागतील. बरं वाढ भात. कालवण काय? दोडक्याचं. दोडका नको. अव देशी दोडक्याचा हाय, खाऊन तरी बघा. अंड्याची पोळी झक मारत्या दोडक्याच्या कालवना पुढं. तवंग तरी कसा आहे बघा तरी, मटणाच्या रश्यागत. लई तारीफ करू नये, वाढ तर मग. तिनं दोडक्याचं कालवण वाढलं. भाकरी आहे का आणि काय? हाय की. मला लागली तर दुसरी कराय येईना होय. त्यांचं जेवण झालं. तिनं ताटं खंगाळी, त्यातलंच एक ताट घेऊन ती जेवाय बसली. ये जावा र, उगीच झोपू नका, झोप येस्तोर अभ्यास करा. पोरगी का पळून गेली ह्याचा विचार केलासा काय? तिनं मध्येच विषय काढला. आत्ता माझं डोसकं फिरवू नकोस. स्वतःच्या पोरीची काळजी नाही तुम्हाला? अगं चाललंय हुडकायचं तिला, माणसं पाठवल्या ती म्या. विषय काढू नको, माझ्या छातीत धडधड होतंय.
कुठलं धडधड काय, सोंगाचा बाजार नुसता. ती जेवायला बसली. तोंडातून नुसता घास फिरत होता. पाण्यासंग ती घास गिळत होती. पुरीच्या आठवणीनं तिचं डोळं भरून येत होतं. आय मामा आलं. एक पोरगा अभ्यासासनं उठून बाहेर गेलं. तो मामाच्या हातातली पिशवी घेऊ लागला. अरे अरे दमटवा, आज खायला काय नाही आणलं बाबा. का? अरे अक्का तुझ्या आहे का इथं? मग कशाला आणू? आम्ही आहे की. याचं त्याच्या मामाला उत्तर सुचना. तो खुर्चीवर बसला. डोक्याची टोपी काढून टोपीनंच वारं घेऊ लागला. पोरानो फॅन लावा की रे. एका पोरानं फॅनचं बटन खाली केलं. कितीवर ठेवू? असू दे कितीवर, पण काय करायचा फॅन? तोच दीपूची बायको गडबडनं खरकट्या हातानं बाहेर आली आणि भावाच्या गळ्यात पडून हुंदकं देऊ लागली. अगं गप गप, हाय ती. कुठं? तिनं उत्सुकतेनं विचारलं. हाय मलकापुरात, दोघं बी हाय ती तिथं. तिनं पदरानं डोळं पुसलं. कुणी सांगितलं? आमच्या गावच्या एका माणसानंच. त्या दोघांसनी मलकापूरच्या बाजारात बघितलं त्यानं. तिथं काय करत होते? काय करत्या ती? माळवं घ्यायला आली असतील. भाड्यासनी तिथनंच ठोकत आणायची नाही काय? त्याला पण तेच नेमकं आहेत का कोण आहे ते वळखलं नाही. त्याला जरा शंका होती, नाहीतर तो त्यासनी सोडतो यावई. दुसराच कोणतरी असला म्हणजे तिथली माणसं बदलू देत काय त्याला? ये चहा ठेवा आधी, मग रडत बस. पदरानं डोळं पुसत ती म्हणाली. हिनला काय पुरीची काळजीच नाही बघा. माझं काळीज आतल्या आत तुकडं तोडतंय, ह्यांना काय नाही वाटत. अंड्याच्या पोळ्या खात बसल्यात. तुमचा स्वयंपाकच चवदार, मग काय करू? तोच तिचा भाऊ म्हणाला. हे बघ, तू जेव जा, पुरीला आम्ही 2 दिवसातच हुडकून आणतो, मग झालं. आणि त्या बी चुतमारीच्याला मुसक्या आवळून घराकडे नेतो. पोरग मामाजवळ आलं. मामा अक्काला आणा की. आणायची आणायची बाळा आणायची. कवा? मी घेऊन आलो म्हणजे झालं का नाही? पोरग आत गेलं. त्याची आई चहा घेऊन येत होती. अजूनही तिचं डोळं पाण्यानं भरलं होतं. पोरग तिच्या हातातली कप बशी घेऊ लागलं. नका, तू सांडशील, भाजून घेशील, उठ. नाही घेत, आण. पोरानं मामाला चहा दिला. मग ती आत गेली. स्वयंपाकघरात पोरीला लहानपणी आणलेलं पोळपाट लाटणं बघून तिचं हृदय आणखी भरून आलं. मग ती कामाला लागली. दीपू आत आला. जेवण कर की.
मी जेवून आलोय बरं का, आता मला काय नग, हीच बातमी सांगा आलो इकडं. तुम्हाला कव सांगितलं त्या माणसानं? काल रात्रीच की. तो तिकडं झाडपाल्याचं औषध तिथं मलकापूरला मिळतंय म्हणून गेला होता. चहा घेत तो पुढं म्हणाला, माझं चुकलं, भडव्याला हिथं ठेवायलाच नको होतं. म्हटलं आत्तीच्या पोरात राहून शाळा शिकल चांगलं, इथं वळण लागेल चांगलं, रानात बी आत्तीला मदत करेल म्हटलं. त्यानं चहा पिवला. पोरग कब्बशी घेऊन आत गेलं. भडव्यांचं काय वय तरी हाय वय, 15 सुधीक अजून झालेली नाहीत. आणि पोरीचं तरी कुठं लय हाय, त्याच्या बी आत्ताच 12-14 वर्षांची हाय बघा ती. पण आम्हाला कवा कायच शंका आली नाही. भनी भावंडागत दोघं बोलत होती, हसत होती. ती त्याची कापडं धुयाची, आंघोळीला पाणी काढून द्यायची, त्याच्यावर रानात जायचे. पण हे काय आम्हाला मुळीच शंका आली नाही. बरं मग आता कसं करायचं? दीपू, आत्ताच्या आत्ता गाडी करून जावा. ज्या माणसानं त्यासनी बघितलंय त्या माणसाला घेऊन जावा. कुठं दिली काय झालं, मलकापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि तिथं सांगा. पकडा म्हणावं भडव्यासनी आणि हंटरनं बडवा. जास्तच उसूळ आला. अगं तसं कसं करतील ते, कायद्यानं काय असेल ते बघणार. कशाचा कायदा, एवढ्या लहान वयात हे असलं? अहो ह्यो सगळा टीव्हीचा परिणाम हाय. हितनं पुढं असलं लई घडत जाणार. घडू द्या तिकडं, पण माझी पोर सुखरूप आणा. बरं चला, मी गाडी बघतो कुणाची तरी. कुणाची तरी कशाला, आपला वशीकर आहे की, त्यो चांगला माणूस आहे, पोरगी शोधायला मदत करील त्यो. दीपून आपला मोबाईल पोराजवळ दिला. ए नंबर काढ वशीकर भाऊचा, आणि रिंग व्हायला लागली की मला सांग. पोरग लगेच उठलं. त्यानं बटणं दाबली. 12 वाजता वशीकर भाऊ गाडी घेऊन आला. ते दोघंही तयारीतच होतं. जाताना दीपूची बायको म्हणाली, गावली तर ग्वाड बोलून घरला आणा दोघासनी. आधी गावत्यात का ते तरी बघतो. मग दोघे गाडीत बसले. गाडी धूळ उडवीत निघून गेली. तोच बारकं पोरगं म्हणाल, अक्काला आणायला हुई ग. होय बाबा. आणि मग ते आपल्या कामाला लागली. पण डोक्यात मात्र पुरीची चिंता होती. पुरीचा मामा व दीपू ते सांगणाऱ्या माणसाला घेऊन मलकापूरला गेले. तिथं ती कुठं दिसली, कुणाकडं आली हे सगळं विचारून घेतलं. मग ते पोलीस स्टेशनला गेले आणि मग पोलिसांनी आपल्या तंत्रानं हा जोड शोधून काढला.
पोलीस दिसताच तो पोलिसाच्या पायावर कोसळलाच. पोरगी थरथर कापू लागली. त्या पोरीला माझ्या ताब्यात द्या, कोंडून मारतो, त्याशिवाय ती वटणीवर यायची नाहीत. तशी पोरगी मोठ्यानं रडायलाच लागली. आम्ही अजून काय केलेलं नाही. मग पळून कशाला झक मारायला होता काय? त्यो म्हटला पिक्चर मधल्या गत आपण पळून जाऊया. आणि तू त्याचं ऐकलंयस? मला बी तसंच वाटलं. काय पिक्चरगत पळून जावं? हट्टीच्या मारी, असं आहे वय सगळं. पोलिसाने एक पोराच्या जोरात मुस्काडात दिली. मला मला मारू नका, मी तिला फसवलेलं नाही, ती ती माझ्या आत्तीची पोरगी आहे. मग आमचं काय चुकलं? पोलिसानं पुन्हा एक मुस्काडात हाणली. पोरग गाल चोळू लागले. भडव्यानो, अजून अंड्यातनं बाहेर आला नाही सा तवर तुमचं हे उद्योग. तोच मुख्य साहेब तिथं आले. अहो, तुमची काय तक्रार नाही ना दोघांची? नाही. मग पोरं घेऊन जावा, आमच्या डोक्याला उगाच कटकट नको. जाऊ? बेलाशक, तुमचं तुम्ही तिकडे काय काशीत घालायची ती घाला जावा. पोरांना जीप गाडीत घातलं. रात्री 9ला गाडी परत सुटली. दोघं बी रडत होती. रात्री 12ला गाडी आली. पाहुणा आपल्या पोराला घेऊन त्याच्या गावात उतरला. दीपू आपली पोरगी घेऊन गावाकडे आला. रात्री 12ला गाडी कुणाची कशाला आली म्हणून बजरंग पाटील दार उघडून बाहेर आला. अरे दीपू, काय भानगड? पोरगी गावली का? गावली की. मग आता या वर या. बजरंग येऊन बैठकीच्या खोलीत बसले आणि मग कुठे गावली, काय काय झालं ही चर्चा सुरू झाली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.